महाराष्ट्रातील आणि पूर्ण भारतातील शेतकरी हा शेतीपूरक व्यवसाय म्हणून कोणता ना कोणता तरी व्यवसाय करत असतो. आता त्यामध्ये गाई पालन असेल, शेळी पालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल, असे पालन शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखला जातो. आता शेतीपूरक व्यवसाय म्हणजे काय, तर शेतीसोबत म्हणजे शेती करता करता थोडासा वेळ आपण या व्यवसायासाठी देतो. जेवढा वेळ आपण शेतीसाठी देतो तेवढाच वेळ जर आपण या व्यवसायासाठी दिला तर आपला शेतकरी कुठे ना कुठे तरी नक्कीच समाधानी राहू शकतो आणि सुखी राहू शकतो. आता यामध्ये खास करून कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल तर कुक्कुटपालन घेऊया आपण. आता कुक्कुटपालनमध्ये आपला पक्षी शेडच्या आतमध्ये किंवा शेडच्या बाहेर सुरक्षित असतो का, तर नसतो. कारण शेडच्या बाहेर असेल, शेडच्या बाहेर आपला पक्षी असेल तर त्याला कुत्र्याचं, मांजराचं किंवा साप असेल किंवा कोणतं ना कोणतं तरी जनावर असेल त्याच्यापासून आपल्या पक्षाला धोका असतो. आणि शेडच्या आतमध्ये शेडच्या आतमध्ये साप असतील किंवा घारी असतील किंवा कावळे असतील त्याच्यापासून आपल्या आपल्या पक्ष्याला आणि पक्ष्याच्या पिल्लाला धोका निर्माण झालेला असतो. तो पक्षी शेडच्या बाहेर आणि शेडच्या आतमध्ये दोन्ही ठिकाणी सुरक्षित नसतो. तर अशा टायमिंगला आपल्या पक्ष्याची काळजी घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे यावर या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे आणि व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Ranwara kukut palan. तर मित्रांनो, शेडच्या बाहेर आणि शेडच्या आतमध्ये आपला पक्षी आणि प्राणी दोन्ही सुरक्षित नसतात. तर अशा टायमिंगला काय केलं पाहिजे, तर अशा टायमिंगला आपल्या शेडवर, आपल्या फार्मवर टर्की आणि राजहंस याची याची प्रत्येकी एक जोडी, कमीत कमी एक जोडी तरी आपल्या शेडवर असली पाहिजे. कारण काय मित्रांनो, तर मित्रांनो आपण लहानपणापासून काय ऐकत आलेलो की सापाला कान नसतात आणि सापाला कान नसल्यामुळे साप काय करतो तर जमिनीच्या हालचालीवरून तो आपली वाटचाल करत असतो. तर मित्रांनो, या टायमिंगला जर आपल्या शेडवर साप आला तर आपला टर्की काय करणार आहे त्या टायमिंगला, तर टर्की असा पक्षी आहे त्याच्या आवाजाच्या व्हायब्रेशनमुळे हा साप येऊ शकत नाही. त्या टर्कीच्या आवाजातच व्हायब्रेशन असतं आणि आवाजाच्या व्हायब्रेशनमुळे साप हा जवळ येत येऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी साप आपल्या फार्मवर आला, आपल्या शेडमध्ये आला तरी टर्की हा पक्षी साप मारण्यासाठी अतिशय उत्कृष्ट हा पक्षी आहे. तर मित्रांनो, आपल्या शेडवर टर्की आहेत, राजहंस आहेत, बदक आहेत. आपल्याला आपल्या पक्ष्यांना पाळण्यासाठी काही जास्त खर्च नसतो. मित्रांनो, टर्की बघू शकताय, तिकडे एक टर्की आहे, इकडे एक टर्की आहे, इकडे या अजून माझ्याबरोबर. इकडे राजहंस आहेत. राजहंस कसे आता पाण्यातून खेळून आता बाहेर बसलेले आहेत. पाण्यातून ती स्वच्छ असतात, कायम स्वच्छता ठेवत असतात आपल्या शरीराची. आपण कोणताही पक्षी बंदिस्त ठेवत नाही, अर्धबंदिस्त ठेवतो. तर मित्रांनो बघू शकताय, हे बाहेर गवत वगैरे काहीही असू द्या, काही खातात हे. आणि इकडे या, इकडे येऊ शकता, इकडे आपण टर्की हा पूर्ण लॉटमध्ये आणलेला आहे. इकडे बघू शकताय, तिकडे दाखव टर्की बघा, हे हॉटेलचं वेस्टेज खातोय मित्रांनो. हा टर्की हॉटेलचं वेस्टेज खातोय, तर बघू शकताय पूर्ण आपल्याकडे टर्कीचा लॉट आहे. नर असतील मादे असतील त्याच्यामध्ये, आणि बदकाची तिकडे जोडी आहेत. पूर्ण आपण झिरो बजेटमध्ये टर्की पालन कसं केलं पाहिजे किंवा कोणतंही पालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा टर्की पालन असेल किंवा बदक पालन असेल, राजहंस असतील, याचा बजेट झिरो बजेटमध्ये कसं केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे बघा, तुम्ही हॉटेलचं वेस्टेज बघा. हॉटेलचं वेस्टेज ही टर्की पूर्ण आरामात खाते. आणि त्याचबरोबर गवत असेल किंवा किडे मुंगे असतील बाहेर असे, ते आपला टर्की खाऊ शकतो. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं टर्की हॉटेलचं वेस्टेज आणलेलं आहे आपण. हॉटेलच्या वेस्टेजसाठी आपल्याला काही जास्त खर्च लागत नाही. तो काही हॉटेलचं वेस्टेज असल्यामुळे कोणीही कोणीही हॉटेलवाला आपल्याला हॉटेलचं वेस्टेज देऊ शकतो. तर मित्रांनो बघू शकताय कसं आपलं टर्की हॉटेलचं वेस्टेज खातोय. आणि तिकडे पण बदक बघा, आत्ता बदक वेस्टेज वगैरे खाऊन तिथं थांबलेले आहेत, रेस्ट घेतात. आणि पाला असेल म्हणजे भाजीपाला असेल तो पालाही खातात. तर मित्रांनो टर्की हा असा पक्षी आहे, तर त्या टर्कीला आपण दिवसातून फक्त दोन वेळा खाद्य टाकलं तरी चालतं. मित्रांनो बघू शकता आपण काही घरातलं वेस्ट, घरातलं काही खरकटं वगैरे असेल किंवा गहू तांदूळ असतील, हे गहू तांदूळ खाऊ शकतात आपला टर्की. बघू शकता कसं खातं हे. हे बदक आहेत आपल्याकडे, बदक पण बदक पण आपले वेस्टेज वगैरे खातात. आणि बदकाची अंडी पण असतात आपल्याकडे. आत्ता अंड्याला चालू होईल हा पक्षी, बदक, टर्की, टर्की पण चालू होईल अंड्याला. तर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे टर्कीमध्ये नर मादी कसं ओळखलं जातं, तर इकडे या मित्रांनो, हा आपला पक्षी आहे, हा पक्षी बघा, ही मादी आहे, ही टर्कीची मादी आहे. तर टर्कीची मादी कशी ओळखली तर मित्रांनो, हे आता वेस्टेज खाते, हॉटेलचं वेस्टेज बघा सगळं, भात वगैरे ते तोंडाला त्याच्या. तर मित्रांनो इथे बघू शकताय, इथे दाखवा असं, ही जी वरती जी तूर असतो, कोंबड्याला जसा तूर असतो तसं याप्रमाणे आपल्या टर्कीला पण हे असतं. ही टर्कीची मादी आहे मित्रांनो, टर्कीच्या मादीला ही छोट्या प्रमाणात असतं आणि टर्कीच्या नराला जास्त मोठ्या प्रमाणात असतं. टर्कीची मादी बघू शकताय, टर्कीच्या मादीला जास्त करून शाईन नसते, कमी प्रमाणात शाईन असते. आणि टर्कीची मादी ती खाली सोडली तर पिसारा वगैरे काही फुलवत नाही. आणि टर्कीची टर्कीचा नर जो असतो, आता इकडे या, तुम्हाला दाखवतो.
हा बघा, हा टर्कीचा नर आहे, हा टर्कीचा नर आहे. टर्कीच्या नराला बघा, हे खाली असा जसा बैलाला गळवंट असतो त्याप्रमाणे टर्कीच्या नराला इथून असा पूर्ण भाग असा खाली आलेला आहे. आणि त्याचबरोबर ही टर्कीचं दुसरी आपले टर्कीचा नर ओळखण्यासाठी ही दुसरी गोष्ट म्हणजे हे असतं बघा, टर्कीच्या वरची ही तुरा असतो, तो तुरा खाली गेलेला असतो आणि पूर्ण खाली पडलेला असतो. आपण हे बघा, टर्कीचा नर असा ओळखला जातो. आणि टर्कीच्या नरामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे टर्कीच्या नरामध्ये शाईन भरपूर प्रमाणात असते आणि टर्कीचा नर हा पिसारा फुलवतो, त्या प त्यावरून आपण टर्कीचा नर आणि मादी ओळखू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याचं उद्दिष्ट काय आहे, तर आपल्या शेडवर जे महागमोलाचे जे पक्षी असतात किंवा प्राणी असतात, कोंबड्या असतील किंवा शेळ्या असतील, अशा पक्ष्यांना किंवा प्राण्यांना बाहेरच्या जनावरांचा, सापांचा आणि बाकीच्या मुंगसांचा वगैरे धोका असतो. तो धोका ओळखता आपण आपल्या शेडवर कमीत कमी एक जोडी आपली टर्कीची आणि राजहंसाची ठेवली पाहिजे. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेअर करा आणि शेतकऱ्यांपर्यंत, गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. कारण काय होते, आपण आपल्यापुरता मर्यादित ठेवतो व्हिडिओ आणि पुढं शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना याची खरंच गरज आहे हा शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जात नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.